चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. एक लहानसा मुद्दा आहे, पण काही जणांसाठी तो फार महत्वाचा आहे. मला काही फोन कॉल्स आले, काही मेसेज आले. BMC जाहिरात निघाली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जवळपास 1800 प्लस पदं आहेत. कार्यकारी सहाय्यक नावाचं हे पद आहे, ज्याला आपण आधी लिपिक म्हणायचो, क्लर्क म्हणायचो. क्लर्क नावाचं पद आहे. म्हणायला गेले तुम्ही तर वर्ग 3चं पद आहे. वर्ग 3चं पद, वर्ग 3 लिपिक लेवलचं हे पद आहे. या पदाला क्वालिफिकेशन काय असावी हा प्रश्न आहे, आणि क्वालिफिकेशन काय आहे हा दुसरा प्रश्न. तुम्ही कलेक्टरचा पेपर देता किंवा देणार असाल UPSC मधून किंवा MPSC मधून तुम्हाला डेप्युटी कलेक्टर बनायचं असेल, तहसीलदार बनायचं असेल, तर क्वालिफिकेशन काय हो? एनी ग्रॅज्युएट, पदवी झालेली असली पाहिजे. किती टक्के पडले, काठावर पास असला तरी चालतं आम्हाला, कलेक्टर करू आम्ही. किती वेळा नापास झालाय 12वी काही आम्हाला माहित नाही, पदवी किती वेळेस नापास झालाय माहित नाही, कोणत्या श्रेणीत ते माहित नाही, आम्ही त्याला कलेक्टर बनवतो, आम्ही त्याला डेप्युटी कलेक्टर बनवतो, तहसीलदार बनवतो. मग लिपिक पदासाठी, लिपिक तर क्लास 3चं पद आहे, मग त्यासाठी क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे? बघा, महत्वाचा मुद्दा आहे, काय क्वालिफिकेशन आहे आणि त्यावर काय आक्षेप आहे काही विद्यार्थ्यांचे, त्यावर काय करता येऊ शकतं आपण बघूया. कारण की काही विद्यार्थी असे ते पहिल्या प्रयत्नात नसतील झाले पास. बघा, म्हणजे इथे क्वालिफिकेशन तुम्हाला असं म्हटलंय की मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा, म्हणजे थोडक्यात 10वी किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नामध्ये उत्तीर्ण असावा. आता एखादा विद्यार्थी त्यावेळेस समजा काही सिच्युएशनमुळे तो पहिल्या वेळेस नापास झाला असेल तर मग त्याचं काय? एखादा हुशार असू शकतो, एखाद्याची परिस्थिती कठीण असू शकते, कमी लोक असणारे, 2-3% असणारे लोक, पण यांचा विचार. बरं, तुम्हाला पहिल्या प्रयत्नातच उत्तीर्ण झाले लोक का पाहिजे हा एक प्रश्न आहे ना. तुम्हाला नेमकं कोणाला घ्यायचंय? आणि मी पहिल्या प्रयत्नात झालोय, तुमच्यातले खूप सारे जण बघणारे पहिल्या प्रयत्नात झाले. बरं, दुसरा मुद्दा आहे, आणि म्हटलंय म्हणजे कंपल्सरी आहे, 10वी तर कंपल्सरीचे पहिल्या प्रयत्नात. दुसरं, तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, म्हणजे त्यामध्ये वाणिज्य, कला, विधी, तत्सम काय असेल ते, आणि तेही पहिल्या प्रयत्नात, आणि त्याच्यातही पुन्हा 45% गुण किमान असलेच पाहिजे, असलेच पाहिजे, पहिल्याच प्रयत्नात पाहिजे. इथे ATKT वगैरे कुठेच चालणार नाही, आम्हाला तज्ञच पाहिजे, पहिल्याच राऊंडमध्ये पास झाले पाहिजेत. ओके, किंवा इथे मग ज्यांच्यामध्ये सत्र पद्धत अवलंबली जाते तिथे सुद्धा 45% गुणासह पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असावी. काही विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आक्षेप आहे. आता तुम्ही म्हणाल मग यावर काय करायचं? काही जणांनी मला सोल्युशन विचारले की आम्हाला एकत्र यायचंय. ज्या विद्यार्थ्यांकडे समजा, कारण की इथे काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांना पहिल्या प्रयत्नात या ठिकाणी दोन्ही पैकी कुठेतरी उत्तीर्ण नसतील ते तरी चान्स जाणार आहे. मग यांच्यासाठी मी माझ्याकडून काय होऊ शकतं, अभ्यास कट्टा नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, याच्यावर मी एक आपलं डिस्कशनचा एक ग्रुप आहे, त्याची एक लिंक शेअर करेल, त्यावर तुम्ही डिस्कशन करू शकतात, एकमेकांचे संपर्क मिळवू शकतात, तुमचा एखादा ग्रुप तयार करू शकतात. आणि त्यासाठी मग तुम्हाला यावर उपाय काय आहे की बाबा ही पात्रता बदलता येईल का, मुद्दा असा आहे. मला विद्यार्थ्यांनी असं विचारलं की या पात्रतेमध्ये समजा इथे आम्हाला, कारण की तुम्हाला कलेक्टर बनण्यासाठी गरज नाही हो पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असण्याची, हे तर क्लास 3चं पद आहे ना, का ठेवलं ही पात्रता, का ठेवली, हा प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा. आणि मला कुठेतरी त्यामध्ये तथ्य वाटलं. मान्य आहे तुमच्यातलं ज्यांचं पहिल्या प्रयत्न दोन्ही पास ते म्हणतील मास्तर काय किती असतील हो ते 2-4% पोरं, आमचं तर जमलंय ना. हा, पण काही जणांना त्या ठिकाणी नक्कीच न्याय भेटू शकतो असं मला वाटतं. अभ्यास कट्टा नावाचं टेलिग्राम चॅनल खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, त्यावर मी तुम्हाला एका डिस्कशन ग्रुपची लिंक देणार आहे, त्यावर आपली चर्चा होत राहते. STRCP study group म्हणून आपलं त्याला नाव आहे, त्यावर तुम्ही चर्चा करू शकतात, एकमेकांचे कॉन्टॅक्ट नंबर मिळवू शकतात. आणि जे विद्यार्थी या प्रॉब्लेमला फेस करतायत त्यांचं कुठेतरी एकत्रीकरण होऊन तुम्ही आयुक्तांना निवेदन देणं असेल किंवा वकिलामार्फत काहीतरी सल्ला घेऊन त्यावर उपाययोजना तुम्हाला करता येईल, काही न्याय भेटतो का त्यासाठी प्रयत्न करता येईल. मला तरी वाटत नाही त्यात काही बदल होऊ शकतात, पण जास्त विद्यार्थी असतील, तुम्ही एकजुटीने जर प्रयत्न केले तर होऊ शकतात, या गोष्टी होऊ शकतात. ओके, आता या ठिकाणी काही जण इथे कन्फ्युज आहे. आता बघा बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं काय असतं, इंग्रजी 40 असतं, मराठी 30 असतं, बरोबर. आता इथे प्रत्येकी 30 शब्द म्हटले, मग काहींचं म्हणणे माझं 40 झालं मी चालेल का, चालेल ना. इथे शब्द काय वापरला, किमान. त्याच्यामुळे इथे कन्फ्युज होऊ नका. तुमचं इंग्लिश 40 आहे आणि मराठी 30 आहे, चालतंय तुमचं, किमान विचारलं त्यांनी. आणि तुमचं याच्यामध्ये दहावीला मराठी आणि इंग्लिश जवळपास सगळ्यांचंच असतं, इथे काही प्रॉब्लेम मला वाटत नाहीये. आपली बॅचही सुरू झाली आहे, ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी अभ्यास कट्टा ॲपवर नवीन मुंबईची स्पेशल बॅच आपण सुरू करून टाकली तुमच्यासाठी, कारण आपल्याला याच्यावर फोकस करायचं आहे. 1800 जागा आहे, या लहान जागा नाहीये. आम्ही MPSC क्लरिकलच्या 500 जागासाठी काय मरमर करतो आम्हाला माहिती आहे. ही फार मोठी संधी आहे, फार मोठी संधी आहे तुमच्यासाठी. काही प्रॉब्लेम असेल हा नंबर आहे, या नंबरला तुम्हाला मेसेज करता येईल व्हॉट्सअपला. ओके, निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय भेटेल. थांबतो या ठिकाणी. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी आपले लाईव्ह सेशन सगळे डिटेल्स येत राहतील. धन्यवाद.